नमस्कार, अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे कलेक्टिव्ह रीडिंग करणार आहोत आणि पाहणार आहोत येणारा जो आठवडा आहे रविवार ते शनिवार, तो तुमच्यासाठी कसा असणार आहे. पहिलं कार्ड आहे Two of Pentacle, Wheel of Fortune, Knight of Cup, Five of Cup, the Fool, Two of Cup आणि शेवटचं card Four of Cup. Bottom of the डेकचं card आहे क्वीन ऑफ वँड. आपण ही सगळी कार्ड समजून घेण्यासाठी अजून काही कार्ड्स काढू. ही कार्ड समजून घेण्यासाठी आपण अजून काही कार्ड्स काढू. प्रत्येक कार्डसाठी काय, प्रत्येक कार्डचं काय सांगायचं आहे त्याला. टू ऑफ पेंटॅकलच्या खाली आले seven of pentacle, wheel of फॉर्च्यूनच्या खाली आले nine of pentacle, knight of कपच्या खाली आले the magician, five of कपच्या खाली आलंय page of cup, the फूलच्या खाली आलंय page of pentacle, two of कपच्या खाली आलंय क्वीन ऑफ कप आणि फोर ऑफ कपच्या खाली आलंय क्वीन ऑफ वँड आणि बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे चॅरियट. मगाशी बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आलं होतं, कुठचं आलेलं मी विसरले. रविवारसाठी कार्ड आलंय टू ऑफ पेंटॅकल आणि त्याच्या खाली कार्ड आहे सेवन ऑफ पेंटॅकल. तर ही कार्ड सांगतायत की जिथे तुम्ही मेहनत घेतली होती, काहीतरी तुम्ही असं काम केलं होतं की भविष्यात त्याचा तुम्हाला फायदा होईल, तर त्या ठिकाणी तुम्ही मेहनत घेताना दिसत आहात. इथे तुमची कसरत होते म्हणा किंवा दोन गोष्टी सांभाळून तुम्ही करत आहात आणि ह्या तुमच्या स्थितीमध्ये बदल होत आहे, चांगले बदल होत आहे, त्या त्या दृष्टीने तुम्ही पाऊल उचलताना दिसत आहात. सोमवारसाठी व्हील ऑफ फॉर्च्यून आणि त्याच्या खाली नाईन ऑफ पेंटॅकल he card सांगतायत की जे तुमच्याकडे आहे त्याच्यामुळे तुमचा भाग्योदय होणार आहे. त्याच्यामुळे सोमवारचा दिवस काहीतरी खास तुमच्यासाठी ठरेल. तुमच्याकडे जे काही आहे त्याचा तुम्ही उपयोग करून स्वतःचं भाग्य बदलताना दिसत आहात. त्या दृष्टीने काही ना काही करताना दिसत आहात. मंगळवारचं जे कार्ड आहे ते नाईट ऑफ कपचं कार्ड आहे आणि द त्याच्या खाली मॅजिशियनचं कार्ड आहे. तर जसं इथे मी म्हटलं की तुमच्याकडे जे काही आहे, ज्या गोष्टींनी तुम्ही समृद्ध आहात त्यांचा तुम्ही वापर करताना दिसत आहात, त्यां-, ते इतरांना देताना दिसत आहात. कारण इथे नाईट ऑफ कपचं कार्ड आहे, शेअरिंगची ऊर्जा आहे, तुम्ही इतरांना प्रेम देताना दिसत आहात मंगळवारी. आणि हे कोणत्या गोष्टींमध्ये, तर अशा काहीतरी अद्भुत गोष्टी तुमच्याकडे आहेत, अशा काही शक्ती आहेत ज्याद्वारे असंख्य लोकांचं आयुष्य बदलू शकतं. तर त्या गोष्टी घेऊन तुम्ही निघालेले आहात, तो प्रेमाचा कप तुम्ही घेऊन जात आहात लोकांकडे. त्याच्या पुढे मंगळवार, अं, बुधवारसाठी पेज पेज ऑफ कपच्या वर आलंय फाय ऑफ कप. तर जी काही कल्पना तुम्ही केली होती की अशा अशा गोष्टी मी करेन, काहीतरी नवीन सुरुवात तुम्ही केलेली होती, तर त्यामध्ये किंवा एखादं नवीन नातं तुमचं निर्माण झालं होतं, तयार झालं होतं, तर त्यामध्ये थोडासा इथे दुरावा दिसतोय. असं होऊ शकतं की तुम्हाला जसं अपेक्षित आहे तशा गोष्टी घडत नसल्यामुळे तुम्ही नाराज आहात आणि ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला दिसत नाहीयेत आणि त्यामुळे थोडेसे नकारात्मक इथे आहात. हे नाते ज्यांना तुम्ही प्रेम देताय त्यांच्यापासून तुम्हाला दुरावा वाटतोय, म्हणजे त्यांचं आणि तुमचं जे घट्ट नातं व्हायला हवं तसं होत नसल्यामुळे तुम्ही नकारात्मक झालेले दिसताय. पण त्याच्या पुढे जी कार्ड्स आहेत ती सांगतायत की तरी सुद्धा विश्वासाने तुम्ही पुढे जात आहात. तुम्हाला तुमचा तुम्ही जे काही करत आहात त्याचं पुढे काय होणार आहे हे ठाऊक नसलं तरी श्रद्धा ठेवून तुम्ही त्या नवीन कामामध्ये नवा उत्साह दाखवत गोष्टी करताना दिसत आहात. जे काही करत आहात त्यातून तुम्हाला शिकायला मिळतंय, शिवाय तुमची श्रद्धा दृढ होतीये. त्याच्या पुढे शुक्रवारसाठी जे कार्ड आलंय तिथे तुम्ही संतुलित दिसताय, तुमची शिवशक्ती बॅलन्स आहे. म्हणजे इथे जरी थोडेसे तुम्ही नकारात्मक झालेले असलात तरी तुम्हाला स्वतःला सांभाळता येतंय आणि त्यामुळे जे काही तुम इथे क्वीन ऑफ कपचं जे कार्ड आलंय ते सांगताय की तुमची अंतर्ज्ञान शक्ती तुम्हाला अगदी योग्य मार्गदर्शन करत आहे आणि त्यामुळेच तुम्ही संतुलित राहिलेले आहात, जरी इथे निराशा आली असली तरी. त्याच्या पुढे शनिवारी पुन्हा तुमचं मन थोडंसं नाराज दिसतंय. असं असू शकतं की शनिवारी अमावास्या आहे, त्यामुळे तुमच्या मनाची अशी स्थिती झाली असेल. साधारण अमावास्येच्या दरम्यान त्या त्या दिवशी आपलं मन थोडंसं डिस्टर्ब असतं. तर इथे सुद्धा हे कार्ड काय सांगतंय की तुमच्याकडे खूप काही करण्यासारखं आहे, तुम्ही असंख्य लोकांना पुढे नेऊ शकता अशी क्षमता तुमच्याकडे आहे. आणि ती सगळं असताना सुद्धा आणि आदल्या दिवशी शुक्रवारी तुम्ही संतुलित आहात तरी सुद्धा शनिवारी नाराज दिसताय, ते याचमुळे तो एक दिवस सोडला तर नंतर सगळं नीट होईल. अमावास्येनंतर शनिवारी तुम्हाला थोडंसं स्वतःला सांभाळावं लागेल. बॉटम ऑफ the डेकचं जे कार्ड आहे ते चॅरियटचं आहे आणि त्याच्या खाली टू ऑफ वँडचं कार्ड आहे. ही कार्ड सांगतायत की तुमची शिवशक्ती किंवा तुमची सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही बाजू बरोबर घेऊन तुम्ही पुढे निघाला आहात. तुम्हाला कळलेलं आहे की ह्या सगळ्या गोष्टी कशा सांभाळून घ्यायच्या आणि पुढे जायचं. तुम्हाला हे कळलंय की हे प्रत्येकामध्ये सकारात्मक नकारात्मक गोष्टी असतातच, फक्त ते संतुलन जमलं पाहिजे. आणि इथे हे कार्ड सांगते की तुम्ही आध्यात्मिक सुद्धा झालेले आहात. भगवान श्रीकृष्ण तुमच्या बरोबर आहे, ते तुम्हाला योग्य मार्गदर्शन करताना दिसत आहेत. आणि हे कार्ड सांगताय की तुम्हाला खूप मोठं काहीतरी करायचंय. तुमच्या असं मनात आहे की आपण जगभर किंवा जगाला काहीतरी देऊ शकू असं काहीतरी काम तुमच्या डोक्यात आहे आणि त्या दृष्टीने तुम्ही कार्य करताना दिसत आहात. जिथे मन तुमचं मध्येच निराशा वगैरे येते तिथे तुम्ही संतुलित सुद्धा होताय. नंतर चढ उतार हे येत असतात, तुम्हाला ते संतुलन जमतंय हीच मोठी गोष्ट आहे. हे होतं तुमचं रीडिंग. या रीडिंगद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळत असेल तर लाईक कमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.